Dear students, welcome to Disha class. Students, आज आपण पाहणार आहोत मराठीमधील संवाद लेखन झाड आणि नदी यांच्यामधील. मुलांनो, जवळजवळ तिसरा किंवा चौथा हा संवाद लेखन आहे, पण प्रत्येक संवाद लेखन झाड आणि नदी यांच्यामधला वेगळा आहे. तर तुम्ही दुसरे जर संवाद लेखन झाड आणि नदी यांच्यामधील पाहिला नसेल तर जरूर पहा. तर चला पाहूया आजचा संवाद लेखन. नदी म्हणत आहे झाडाला, अरे आज तू इतक्या आनंदाने का डोलत आहेस? याच्यावरती झाड म्हणत आहे, अगं आता पावसाला सुरुवात होत आहे, त्याआधी हे वारे मनाला आणि शरीराला केवढा आनंद देतात. नदी, अरे तू एक गोष्ट विसरतोस, माझ्या दोन्ही किनाऱ्यावर मी तुला सांभाळते, त्यामुळे वर्षभर तुझ्यात चैतन्य असते. याच्यावरती झाड नदीला उत्तर देत आहे, होय तू म्हणतेस ते बरोबर आहे, तुझ्यामुळे सर्व प्राणीमात्रांना जीवन मिळते, तुझे सर्व सजीवांवर अनंत उपकार आहेत. नदी म्हणत आहे, अरे पण माझ्या मनात परोपकाराची भावना आणि गर्व मुळीच नाही. तू सुद्धा जगावर उपकार करतोस, सर्वांना फळे फुले आसरा सावली देतोस. याच्यावरती झाड म्हणत आहे, तुझ्या सहवासात आनंद मिळतो, तू असाच सर्वांना आनंद देत राहा. धन्यवाद.